भगर खाल्ल्याने 50हून अधिक भाविकांना विषबाधा. नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे भगर आणि शेंगदाण्याची आमटी खाल्ल्याने 50हून अधिक भाविकांना विषबाधा झाली. सर्वांवर माहूर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून चार रुग्णांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. माहूर येथे ठाकूरबुवा यांची यात्रा सुरू आहे. या यात्रेसाठी वेगवेगळ्या भागातून भाविकांच्या पायी दिंडी येतात. हिंगोली जिल्ह्यातील जवळा येथील दिंडी यात्रेसाठी आली होती. काल एकादशी असल्याने रात्री या दिंडीत भाविकांनी भगर आणि शेंगदाण्याची आमटी खाल्ली. पहाटे त्यांना मळमळ आणि उलट्या होऊ लागल्या. सर्व रुग्णांना पहाटेच माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. आता सर्व रुग्णांची प्रकृती बरी असून सायंकाळीपर्यंत त्यांना रुग्णालयातून सुट्टी दिली जाणार असल्याची माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली.
यात्रेनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण 52 पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी 32 पुरुष आहेत व 20 महिला आहेत. या एकूण 52 पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी 4 हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली आहे.